नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा मागील 19वा हप्ता जमा झाला आहे व त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता देखील मागील काही दिवसांमध्ये राज्य सरकारने वितरित केला आहे. त्यामुळे तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते नक्की मिळाले असतील आणि आता याच योजनांच्या पुढील हप्त्याच्या वितरणाबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर आज समोर आली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनांचे येणारे पुढील हप्ते एकाच वेळेस वितरित करण्यामध्ये येणार असल्याची माहिती ही स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून त्यांनी जाहीर केलेल्या या घोषणेची व्हिडिओ क्लिप आपल्याकडे उपलब्ध आहे. ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अगदी ठोस पुराव्यासहित नेमक्या कोणत्या दिवशी तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा येणारा सातवा हप्ता जमा होईल याची तारीख आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा अत्यंत छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घ्या. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा मागील 19 हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशभरामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस जमा करण्यामध्ये आला होता व त्यानंतर पुढे काही दिवसामध्ये राज्य सरकारने देखील याच PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केले होते. तसेच राज्य सरकारकडून या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी खूप विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये राज्य सरकारविरुद्ध नाराजगी पाहायला मिळाली आणि हीच बाब लक्षामध्ये घेता मुख्यमंत्र्यांनी काल यावेळेस नमोचा येणारा सातवा हप्ता PM किसान योजनेच्या येणाऱ्या 20व्या हप्त्यासोबत आम्ही जमा करणार असून राज्यामधील सरसगट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता कोणत्याही नियम आणि अटीशिवाय या योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि अशा प्रकारचे वचन स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामधील तमाम शेतकऱ्यांना दिले आहे. तर मग नेमक्या कोणत्या दिवशी, कोणाच्या हस्ते या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे एकत्र वितरण करण्यामध्ये येणार आहे? तर मग 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यामध्ये आल्यामुळे या हप्त्यापासून 4 महिन्याच्या अंतराने, म्हणजे येणाऱ्या पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला या दोन्ही योजनांचे एकत्र हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येणार आहेत आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या ठिकाणी जाहीर केली आहे. तसेच राज्य सरकारने मागील विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून तो 3000 रुपये करण्यामध्ये येईल अशा प्रकारचे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांकडून याबद्दलची देखील चौकशी सतत करण्यामध्ये येते व हा सवाल देखील शेतकरी सतत उपस्थित करत आहेत. परंतु सद्यस्थितीला राज्य सरकारकडून या संदर्भामधील कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळत नसून सध्या राज्य सरकारची आर्थिक स्थिती देखील थोडीशी कमकुवत आहे. त्यामुळे या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची कोणतीही लक्षणे सध्या तर पाहायला मिळत नाहीत. परंतु जेव्हा पण याबद्दलची अधिकृत अशी माहिती जाहीर करण्यामध्ये येईल किंवा याचा अधिकृत असा शासन निर्णय निर्गमित करण्यामध्ये येईल, त्यावेळेस त्याची सर्वात अगोदर माहिती हे तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर पहिल्यांदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नमो शेतकरी आणि इतर कोणत्या योजनेबद्दलच्या सर्वात अगोदर अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.